आज या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कीर्तनकार कथाकार आईचं वडिलांचं महत्व सांगतोय दादा, आणि सांगणं ही काळाची गरज आहे. या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, या महाराष्ट्रामध्ये आज वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली आहे, त्याच्यामुळे आई वडील सांगणं ही काळाची गरज आहे. ऐका महिला मंडळ, तो बाप आपल्या जीवनातून जर निघून गेला, या भारताला माता म्हणतात, पांडुरंगाला विठाई म्हणतात, ज्ञानोबरायांना माऊली म्हणतात. साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, पण श्यामचा बाप नाही लिहिला. बाप अंतकरणातून, ध्यानातून, मनातून, अंतकरणातून मायनस केला. बाप सहजासहजी आपल्याला कळलाच नाही, बापाची किंमत सहजासहजी माणसाला समजलीच नाही. बाप बाप आधार आहे आपल्या जीवनातला. आधार वड जर निघून गेलं, आपल्या माहेरातला बाप जर निघून गेला, आपल्या माहेरातली आई जर निघून गेली, तिथपर्यंत जाण्याचा अधिकार परत आपल्याला प्राप्त होत, त्या अधिकारानं माणूस त्या दारापर्यंत जाऊ शकत नाही. महिला मंडळ, आपल्यावरती नितांत प्रेम करणारी व्यक्ती जर कोणती असेल तर आपला बाप आहे, आणि त्या बापा इतकं प्रेम आपल्यावरती दुसरं कोणी करू शकत नाही. माझे ज्ञानोबराय म्हटले, जोपर्यंत आई वडील घरात आहेत तोपर्यंत तुम्हाला कुठल्या क्षेत्राला जाण्याची गरज नाही, कुठल्या तीर्थाला जाण्याची गरज नाही. हे ज्ञानोबरायांचं सांगणं आहे. सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण किजे. आज या महाराष्ट्रात जी वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली, आपल्याला वाटतं बाप निष्ठुर आहे, बाप मारहाण करणार आहे, बाप कठोर आहे, पण दादा आपण नारळ पाहिलंय, बाहेरून कितीही कडक असतं, पण ते फोडल्याच्या नंतर अमृतासारखं गोड पाणी देणारा तुमचा माझा बाप आहे. संतांनी माणसाला सांगितलं, बाप माणसाला सहजासहजी समजलाच नाही दादा. ऐका, लक्ष माझ्याकडे द्या, वेळ आपल्याकडे कमी राहिलेला आहे, थोडंसं बारकाईनं कान देऊन कीर्तन ऐका. बाप आपल्याला समजलाच नाही, बाप घरातून दारातून अंतकरणातून मायनस केला. दादा या महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमांची जी संख्या वाढत चालली, कधीतरी जा आणि तिथल्या त्या बापाला, तिथल्या त्या आईला कधीतरी विचारा, तुमचा मुलगा काय करतो. ती सांगतील, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा वकील आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे. आज या महाराष्ट्रामध्ये जी नोकरीदार वर्ग आहे त्यांचेच आई वडील आज वृद्धाश्रमांमध्ये आहेत. महिला मंडळ, माझं तुम्हाला एक सांगणं आहे, प्रत्येक आईनं आणि प्रत्येक वडिलानं, प्रत्येक आईनं आपल्या सुनेला जर लेक मानलं आणि प्रत्येक सुनेनं आपल्या आईला जर, आपल्या सासूला जर आई मानलं, तर मला वाटतं दादा या महाराष्ट्रातली वृद्धाश्रमांची संख्या नक्कीच कमी झाल्याशिवाय राहणार नाही. बाप माणसाला समजला नाही दादा, आपल्या फक्त बाप मारहाण करणारा बाप, निष्ठुर बाप, कठोर आहे, हा बाप आपल्याला समजला, पण त्याचं प्रेम, त्याची माया, त्याची ममता कधी माणसाला दिसलीच नाही. मी सांगितलं, साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, पण श्यामचा बाप नाही लिहिला. एक छोटंसं दाम्पत्य होतं, घरामध्ये सून होती, मुलगा होता.
आणि वडील म्हातारे झाले. आता शेवटी म्हातारं झाल्याच्या नंतर म्हाताऱ्या माणसाची अवस्था ही लहान लेकरासारखी असते बाबा. घरा घरामध्ये वडील घाण करायला लागले. त्या सुनेनं त्या लेकाला, तिच्या नवऱ्याला सांगितलं, तुमच्या घरामध्ये एकतर मी राहील नाहीतर तुमचे वडील राहतील. म्हणजे काय करायचं, वृद्धाश्रमामध्ये नेऊन टाका. फार गोड प्रसंग आहे बरं, ऐका बारकाईनं. आणि त्या पोरानं रात्रभर विचार केला, बायकोला घरात ठेवायचं की वडिलांना घरात ठेवायचं. पण त्यानं विचार असा केला, वडील गेले वृद्धाश्रमामध्ये टाकले तर बायको इथं राहिली, माझ्या मला भाकर घालेल, मला खाऊ घालेल, अन्न पाणी मला देईल ती. पण वडील जर मी वृद्धाश्रमामध्ये नेऊन टाकले आणि बायको जर घरात नसेल तर माझा भुकेचं अवघड होईल. म्हणून काय केलं, त्या भल्या गृहस्थानं दुसऱ्या दिवशी आपल्या वडिलांची पिशवी भरली. ऐका बरं, आपल्या वडिलांची पिशवी भरली, आपल्या वडिलांना खांद्यावरती घेतलं आणि वृद्धाश्रमाच्या दिशेने तो निघाला. चालता चालता जात असताना बरोबर घरापासून जवळ होतं आणि गेला एक किलोमीटरवरती एक किलोमीटरवरती वृद्धाश्रम राहिला होता. एक दगड होता आणि त्या दगडावरती थोडीशी विश्रांती घेण्याकरता तो खाली बसला. तो बाप खांद्यावरनं खाली उतरला आणि त्या दगडावर बसून बाप ढस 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 रडायला लागला. त्या पोरानं बापाला प्रश्न केला, बाबा तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये घेऊन चाललात म्हणून रडताय का? तुम्हाला मी रोज भेटायला येईल बाबा, काळजी करू नका, तुम्हाला मी घेऊन चाललोय म्हणून रडताय का? माझ्या मुलाची काळजी करता म्हणून रडताय का? तर त्या रडणाऱ्या बापानं उत्तर दिलं, पोरा तुम्हाला घेऊन चाललाय याचं दुःख नाहीये, तिथं मला एकट्याला राहावं लागेल याचंही दुःख नाहीये, माझे नातेवाईक मला भेटायला येणार नाहीत याचंही दुःख मला नाहीये, मग बाबा तुम्ही रडताय का? त्या रडणाऱ्या बापानं उत्तर दिलं, याच्या अगोदर काही काळापूर् काही काळापूर्वी मी माझ्या बापाला याच रस्त्याने घेऊ घेऊन चाललो होतो, तेव्हा माझाही बाप याच दगडावरती बसला आणि याच दगडावरती बसून ढस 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 रडला. दुःख या गोष्टीचं आहे, माझ्या कर्माची फळ मला भेटली आहेत म्हणून मला रडायला येतंय. मला सांगायचं महिला मंडळ, बाप घरात आहे तोपर्यंत त्या बापाची आणि आईची सेवा करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. गेल्याच्या नंतर किती जरी कार्य केले, किती जरी कपडे दिले, किती जरी जेवण दिलं, त्यांच्यापर्यंत ते पोहोचत नाही दादा. आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करणं तुमचं माझं कर्तव्य आहे. म्हणून हा बाप एक सुंदर भाव संतांनी आपल्याला सांगितला की हा बाप सहजासहजी कळला नाही. कविताकारांनी सुंदर एक वर्णन केलंय. हम्म. माझ्या डोळ्यातली आसवा कुणी माईना पुसताना, उरी हुंद का दाटतो या.
गोष्ट बापाची सांगताना भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याच्या परम कष्टानं मी जगते सुखात. त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. त्यानं बघितलं सपन, त्यानं बघितलं सपन, पाला उसाचा काढताना जणू हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना मला कसं होत या, मला कसं होत या, कुणी बाबा म्हणताना जणू हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना. बाप समजलाच नाही आपल्याला. आपल्याला वाटतं निष्ठुर आहे, मारहाण करणार आहे. याच्याही पुढे जाऊन एक सुंदर भाव आहे दादा, तो बाप माणसाला कळत नाही, हा अवघड आहे, समजणं कठीण आहे. हम्म. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याचे दापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर उमगाया बापर लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर उमगाया बापर. म्हणून दादा विनंती असेल माझी, जीवनात काही जरी नाही ना करता आलं, त्या आईनं जग दाखवलं, ज्या बापानं जन्म दिला त्यांची सेवा करा. जीवनामध्ये काहीही करण्याची माणसाला गरज पडणार नाही. ज्ञानोबराय म्हटले त्यांची सेवा करणं तुमचं माझं कर्तव्य आहे. दादा या मृत्यू लोकामध्ये ज्याचा जन्म झालेला आहे त्याला जावं लागणार आहे. ज्ञानोबराय म्हटले ज्याची उत्पत्ती झाली त्याचं जाणं ठरलेलं आहे. उपजे ते नासे, नासेले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे. जीवन जगत असताना मनुष्य आपली अंगावरची वस्त्र जुनी झाली की वस्त्र टाकून देतो आणि पुन्हा नव्यानं वस्त्र धारण करतो. ज्ञानोबराय म्हटले या देहाचंही तसंच आहे. हा देह जुना झाला, हा देह म्हातारा झाला, हा देह झिजला की याला यालाही टाकून द्यावं लागणार आहे आणि पुन्हा नव्याने देह धारण करावा लागणार आहे. विठ्ठल विठ्ठल.